श्री कोळाईदेवी विद्यालय कोळगावला मानाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत व मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत श्रीगोंदा तालुका स्तरावर कोळगाव येथील श्री कोळाईदेवी विद्यालयास प्रथम क्रमांकाचे तीन लाखांचे बक्षीस मिळाले. कोळगाव ग्रामस्थ व ग्रामपंचायतच्या वतीने सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत विद्यालयातील सर्व महिला शिक्षिका व ग्रामपंचायत सदस्या व उपस्थित ग्रामस्थ महिला यांचा सन्मान म्हणून फेटे बांधून सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे गरीब गरजू निवडक विद्यार्थिनींसाठी शाळेत येण्याजाण्याच्या सोयीसाठी सायकल वाटप करण्यात आले. विद्यार्थिनींच्या आरोग्याचा विचार करता गैरसोय टाळण्यासाठी ग्रामपंचायतच्या वतीने सॅनिटरी डिस्पोजल मशीन देण्यात आले. तसेच वेगवेगळे झाडे लावण्यासाठी तीस कुंड्या शाळेला भेट देण्यात आल्या. विद्यालयाचे माजी विद्यार्थी, कोळगावचे सुपुत्र, आत्मा प्रकल्प संचालक, कृषी विभाग अहमदनगरचे विलासराव नारायणराव नलगे पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या सेवापूर्तीनिमित्त विद्यालयाने त्यांचा गौरव समारंभ आयोजित केला होता. यावेळी कोळगावचे लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड, उपसरपंच मायाताई म्हेत्रे, माजी उपसभापती बाळासाहेब नलगे, माजी उपसरपंच मधुकर लगड, अमित लगड, ग्रामपंचायत सदस्य जयराज लगड, निखिल लगड, नंदू लगड, विलासजी शितोळे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्या कमल आडाव, शीतल जगताप, अनिता तोंडे, मोनिका नलगे, साके मॅडम, नलगे मॅडम व ग्रामस्थ महिला उपस्थित होत्या. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.